आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. सरकारकडून जातीनिहाय जनगणनेची घोषणा करण्यात आली, पण बिहार विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच का? नेमकं सत्य काय आहे? केंद्र सरकारने नुकताच जातीनिहाय जनगणनेचा निर्णय घेतलाय आणि या घोषणेमुळे राजकारणात एक खळबळ उडाली. विरोधक याला आपला विजय मानतायत, तर भाजप म्हणते की हा एक ऐतिहासिक निर्णय आहे. पण प्रश्न असा आहे की जातीनिहाय जनगणना म्हणजे नेमकं काय आणि याची गरज का भासली? चला तर या व्हिडिओमधून आपण हे सर्व जाणून घेऊया. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑन Media. जातीनिहाय जनगणना म्हणजे देशातील प्रत्येक व्यक्तीच्या जातीची नोंद करून कोणत्या जातीची किती लोकसंख्या आहे याची स्पष्ट आकडेवारी गोळा करणे. यातून केवळ लोकसंख्याच नाही तर त्या जातीचा सामाजिक आर्थिक स्तर, शिक्षण, रोजगार आणि इतर बाबींची माहिती मिळते. ही माहिती विशेषतः इतर मागासवर्गीय म्हणजेच ओबीसी, अनुसूचित जाती म्हणजे एस सी आणि अनुसूचित जमाती म्हणजे एस टी यांच्या गरजा समजून घेण्यासाठी उपयुक्त ठरते. भारतात अठराशे बहात्तर पासून जनगणना सुरू झाली. एकोणीसशे एकतीस पर्यंत प्रत्येक जनगणनेत जातींची नोंद केली जात होती. पण स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे एक्कावन्न पासून सरकारने फक्त एस सी आणि एस टी यांचीच आकडेवारी गोळा करण्याचा निर्णय घेतला आणि सर्वसाधारण जातीनिहाय जनगणना बंद झाली. बिहारने दोन हजार तेवीस मध्ये स्वतःहून जातीनिहाय सर्वेक्षण केलं, ज्याचे निष्कर्ष दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी जाहीर झाले. या सर्वेक्षणात असं दिसलं की बिहारमधील सत्तावीस टक्के लोकसंख्या मागासवर्गीय तर छत्तीस टक्के अतिमागासवर्गीय, एकोणीस टक्के दलित, दोन टक्के अनुसूचित जमाती आणि पंधरा टक्के खुल्या प्रवर्गातील आहे. या आकडेवारीमुळे आरक्षण आणि कल्याणकारी योजनांसाठी ठोस माहिती मिळाली. काँग्रेस, जनता दल युनायटेड, राष्ट्रीय जनता दल आणि समाजवादी पक्ष यांच्यासारख्या पक्षांनी गेल्या अनेक वर्षांपासून जातीनिहाय जनगणनेची मागणी लावून धरली होती. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी तर पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा हटून प्रत्येक जातीला त्यांच्या लोकसंख्येनुसार प्रतिनिधित्व मिळावं अशी मागणी केली होती. आता आपण समजून घेऊया जातीनिहाय जनगणनेचे काय फायदे असू शकतात. सरकारला यामध्ये लक्षित कल्याणकारी योजना तयार करता येतील. प्रत्येक जातीची लोकसंख्या आणि त्यांच्या सामाजिक आर्थिक स्तर समजल्याने सरकारला मागास जातींसाठी विशिष्ट योजना राबवता येतील. मंडल आयोगाने एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेच्या आधारे ओबीसीची लोकसंख्या बावन्न टक्के असल्याचा अंदाज व्यक्त केला होता, पण अद्ययावत डेटा नसल्याने ओबीसीसाठी सत्तावीस टक्के आरक्षण निश्चित झालं. जर जातीनिहाय जनगणना झालीच तर नवीन आकडेवारी समोर येईल आणि नवीन आकडेवारीमुळे आरक्षणाचं प्रमाण सुद्धा ठरवता येईल. कोणत्या जातीला शिक्षण, रोजगार आणि आरोग्य सुविधांची किती गरज आहे हे समजेल आणि शिक्षण तसेच रोजगाराचे नियोजन देखील करता येईल. समाजातील प्रत्येक गटाला त्यांच्या लोकसंख्येनुसार राजकीय आणि सामाजिक प्रतिनिधित्व मिळेल. बिहारच्या सर्वेक्षणात असं दिसलं की काही जातींना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात लाभ मिळत नाहीये. जातीनिहाय जनगणना हे टाळण्यास मदत करेल आणि सर्वांना समान प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळेल. तसेच जातीनिहाय जनगणनेच्या काही मर्यादा आणि आव्हानं देखील आहेत. काही समीक्षकांचं म्हणणं आहे की जातीनिहाय जनगणनेमुळे समाजात जातीय तणाव वाढू शकतो, ज्यामुळे सामाजिक संघर्ष होऊ शकतात. केंद्र सरकारने दोन हजार एकवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयात सांगितलं होतं की एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या जनगणना कायद्यात जातीनिहाय जनगणनेची तरतूद नाहीये. बिहारच्या सर्वेक्षणाला याच कारणावरून आव्हान देण्यात आलं होतं.
जातीनिहाय माहिती गोळा करण्यासाठी प्रश्नावलीत बदल करावे लागतील आणि लाखो प्रगणकांना प्रशिक्षण द्यावं लागेल. यामुळे जनगणनेचा खर्च आणि वेळ देखील वाढेल. तर काहींच्या मते ही जनगणना राजकीय पक्षांसाठी वोट बँक तयार करण्याचं साधन ठरू शकते, ज्यामुळे सामाजिक समतेऐवजी राजकीय हितांना प्राधान्य मिळेल. जातीनिहाय जनगणनेच्या घोषणानंतर देशभरातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या आहेत, त्या जाणून घेऊयात. Maharashtra चे मुख्यमंत्री DevendraFadnavis म्हणतात की सामाजिक न्याय शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवायचा असेल तर ही जनगणना आवश्यक आहे. यातून कोण मागं आहे याचा डेटा मिळेल आणि योग्य सवलती देता येतील. हा एक ऐतिहासिक निर्णय आहे. तर असे कठोर निर्णय घ्यायला हिंमत लागते, हा देशाच्या हिताचा निर्णय आहे, असं उपमुख्यमंत्री EknathShinde यांनी म्हटलंय. आर एस एसचे नेते भैयाजी जोशी यांनी म्हटलंय की जे देशासाठी आवश्यक आहे ते करावं लागेल. तर तामिळनाडूचे मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी म्हटलंय की या निर्णयातून राजकारणाचा वास येतोय, पण जातीनिहाय जनगणना आवश्यक आहे. अन्याय किती आहे हे समजल्याशिवाय तो संपवता येणार नाहीये. तर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार म्हणालेत की ओबीसींना त्यांच्या लोकसंख्येच्या आधारावर हिस्सा मिळाला तरच या जनगणनेचा खरा फायदा होईल. तर संजय राऊत यांनी नेहमीप्रमाणे आपल्या शैलीत सांगितलंय की सरकार मोदींचं आणि सिस्टीम राहुल गांधीची चालतीये. राहुल गांधींपुढे मोदींना झुकावं लागलंय. राष्ट्रवादी SharadPawar गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय की बिहार निवडणुकीच्या तोंडावर भाजपाने जातीनिहाय जनगणनेचं नवीन कार्ड खेळलंय. तर अखिलेश यादव यांनी सांगितलंय की माझे वडील मुलायम सिंग यादव यांनी हा मुद्दा लोकसभेत उचलला होता. हा एक सामाजिक न्यायाचा विजय आहे. बिहार विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये ऑक्टोबर नोव्हेंबर दरम्यान होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जातीनिहाय जनगणनेची घोषणा राजकीयदृष्ट्या महत्त्वाची मानली जाते. काही विश्लेषकांचं म्हणणं आहे की भाजपाने हा निर्णय घेऊन मागासवर्गीय आणि अतिमागासवर्गीय मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केलाय. दुसरीकडे विरोधी पक्ष याला निवडणूकपूर्वीचा राजकीय डावपेच मानतायत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आणि इंडिया आघाडीने जातीनिहाय जनगणना हा प्रमुख मुद्दा बनवला होता. त्यामुळे सरकारवर दबाव वाढला आणि हा निर्णय घेण्यात आलाय असं विरोधकांचं म्हणणं आहे. जातीनिहाय जनगणनेचा डेटा निवडणुकीपूर्वी जाहीर झाला तर तो बिहारमधील मतदारांच्या ध्रुवीकरणाला कारणीभूत ठरू शकतो. विशेषतः मागासवर्गीय आणि अतिमागासवर्गीय मतदारांवर याचा मोठा परिणाम होऊ शकतो. तर याबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? हा निर्णय सामाजिक न्यायासाठी खरोखरच महत्त्वाचा आहे का, की निवडणुकीसाठी राजकीय डावपेच आहे? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ऑन Media या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.